मित्रांनो नमस्कार. एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये इन्कलाब नावाचा एक चित्रपट आला होता. या चित्रपटामध्ये कादर खान आपल्या सर्व उमेदवारांना राजकीय असं सांगतो की लोग बेवकूफ होते हैं, उनको बेवकूफ बनाना है, उनके थोड़े काम करो, उनसे प्यार से बात करो, बस वोट अपने जेब में. त्यानंतर एकोणीसशे नव्वदच्या दशकामध्ये मिथुन चक्रवर्तीचा एक चित्रपट आला. त्याच्यामध्ये मिथुन चक्रवर्ती असं म्हणतो की लोग बदल गए हैं, अगर हम नेता Politics खेलते हैं तो ये पब्लिक, आज की आम जनता Politricks खेलती है. नमस्कार, मी अमित जोशी, बंद आहे बिंदास आहे, वृत्त दिनांकच्या माध्यमातून आज बुधवार Goregaon चा विषय घेऊन आलो आहे. Goregaon चं जर तुम्ही राजकारण पाहिलं, मी वीस वर्ष Goregaon तलं राजकारण वीस वर्षाहून अधिक काळ बघतोय, पण दोन हजार दहाच्या पूर्वीचं राजकारण आणि गेल्या पंधरा वर्षाचं राजकारण यामध्ये बराच फरक आलाय. मिथुन चक्रवर्ती जो म्हणाला ते मला आता तंतोतंत पटू लागलाय. म्हणजे एकोणीसशे नव्वद साली जी भविष्यवाणी त्यांनी सांगितली होती ती दोन हजार पंधरा नंतर हळूहळू हळूहळू खरी व्हायला लागली. दोन हजार पंधराच्या पूर्वी तुम्ही लोकांची कामं करा, लोकांच्या अडचणीला धावून जा, लोकांचे प्रश्न सोडवा, लोक तुम्हाला मतदान करायचे. त्यावेळी चाळीस टक्के मतदान हे त्या पक्षाच्या नावावर व्हायचं आणि साठ टक्के मतदान उमेदवार कोण आहे, त्यांनी आपल्यासाठी किती कामं केली, तो चेहरा कोणता आहे हे पाहून मतदान व्हायचं. आता परिस्थिती बदलली आहे. थोडक्यात एक उदाहरण सांगतो तुम्हाला. आता म्हणजे दोन हजार चोवीसच्या एका निवडणुकीमध्ये Goregaon चं एक उदाहरण सांगतो. उच्चभ्रू society, म्हणजे त्या सोसायटीमध्ये जवळजवळ चारशे पेक्षा अधिक मतदार आहेत. त्या सोसायटीचे सदस्य म्हणजे एक चार पाच सोसायट्या मिळून ती एक वसाहत आहे. त्या सगळे सभासद म्हणजे जवळजवळ एक सत्तर ते ऐंशी सभासद. या सभासदांनी मतदान कोणाला केलं काहीच माहिती नाही. मात्र राजकारण न खेळता राजकीय डावपेच ही मंडळी खेळली. आता तुम्ही म्हणाल कसं, तर महायुतीच्या तर्फे या लोकांना एक पार्टी देण्यात आली. कुठे देण्यात आली तर पिकासो या हॉटेलमध्ये. हे सत्तर ऐंशी जण हजर होते, मस्त दारू जोडली, जेवण जोडलं, मतदान आम्ही तुम्हालाच करू असं सांगून हे निघून गेले. त्यानंतर तीन दिवसांनी महाविकास आघाडीतर्फे याच मंडळींना त्याच हॉटेलमध्ये सेम पार्टी. म्हणजे असं झालं की तुम्ही पण द्या, तुम्ही पण द्या, आणि मतदानाच्या दिवशी आम्ही कोणाला मतदान करायचं ते आम्ही ठरवू. याला म्हणतात Politricks, म्हणजेच राजकीय खेळ. आज Goregaon ची जर तुम्ही स्थिती बघाल तर उच्चभ्रू वस्ती, मोठमोठ्या सोसायट्या आहेत, आज राजकीय नेते बघा, राजकीय पदाधिकारी बघा, हे राजकारण खेळत असतात. ते तुमची कामं करतात, निवडणूक आली की तुमच्या दारात येतात, तुमच्याकडे हात जोडतात, अगदी पाय पडेपर्यंतची त्यांची परिस्थिती असते. का? तर त्यांना मतं हवी असतात. आणि एकदा मतं मिळाली आणि ते निवडून आले की पुढील पाच वर्ष तुम्हाला त्यांच्या दरवाजात जावं लागतं, तुम्हाला त्यांचे उंबरठे झिजवावे लागतात, तुम्हाला त्यांना वारंवार फोन करावा लागतो. आणि अशा वेळी हे राजकीय नेते विचार करतात की आपण यांची कामं केलेली आहेत, मग आपण यांना का मदत करायची, आणि मग त्याच्यामध्ये हा सामना रंगत जातो. आता काय झालंय की Goregaon आतली जनता एकदम हुशार झाली आहे. म्हणजे साईबाबांचं एक अनेक ठिकाणी वाक्य लिहिलं असतं, if you look to me I will look to you, म्हणजे तुम्ही माझ्याकडे बघाल मी तुमच्याकडे बघेन. आज Goregaon ची जनता राजकारण्यांना हेच सांगते, तुम्ही आमच्याकडे बघा मग आम्ही तुमच्याकडे बघू. आज अनेक ठिकाणी बघा, झोपडपट्टीमध्ये जेव्हा मतदान होतं, पूर्वीचं मतदान कसं होतं, तुम्ही शौचालय साफ केलं, रस्ते साफ केले, गटारं साफ केली, नाले साफ केले, मुलांच्या शिक्षणासाठी काही थोडीशी मदत केली, मोफत वह्या वाटप केलं, तर हे झोपडीधारक तुम्हाला मतदान करायचे. आज परिस्थिती बदललेली आहे. आता हे झोपडीधारक देखील Politricks खेळायला लागले आहेत. कसे? तर त्यांना पैसे हवे, सगळेच नाही मी म्हणणार, पण चाळीस ते साठ टक्के असे मतदार आहेत की आदल्या दिवशी उमेदवाराची माणसं या झोपडीधारकांकडे जातात आणि त्यांना विचारतात, तुम्हारे पास कितने आदमी है, कितने वोटर है? चार, पाच सौ के हिसाब से दो हजार. तुम्हारे घर में कितने हैं? तीन, पाच सौ के हिसाब से डेढ़ हजार. असं करून करोडो रुपये हे लोक झोपडपट्टीमध्ये वाटतात. एक पंचवीस तीस टक्के झोपडीधारक असे असतील जे मनापासून मतदान करतात, ज्यांना तो उमेदवार आवडतो, ज्यांना तो पक्ष आवडतो किंवा ज्या उमेदवारांनी त्यांच्यासाठी कामं केली आहेत त्याची जाण ठेवून मतदान करणारे एक पंचवीस ते तीस टक्के असतील. पण इतर ठिकाणी मात्र तसं काही दिसत नाही. पूर्वी मंडळ अशी होती की मंडळ मनापासून एखाद्या पक्षासाठी, एखाद्या उमेदवारासाठी काम करायचे, आता ते करत नाहीत. आदल्या दिवशी दारूच्या बाटल्या द्या, बिर्याणी द्या, रात्र आमची गाजवा, रात्र सजवा, तर दुसऱ्या दिवशी आम्ही तुमच्यासाठी कामं करू, असं म्हणणारी ही मंडळ आहे. त्यानंतर आपण येऊया उच्चभ्रू. पूर्वी उच्चभ्रू वस्त्या ज्या होत्या, सोसायट्या ज्या होत्या, त्या आपल्याला मनात येईल त्यांना मतदान करायचं आणि अपेक्षा काही ठेवत नव्हते. कारण त्यांची अपेक्षा काय असणार, जर सोसायट्या मोठ्या असतील तर तिथे गटाराचा प्रॉब्लेम कमी, तिथे रस्त्यांचा प्रॉब्लेम कमी, तिथे आरोग्याचा प्रॉब्लेम कमी, कारण ते सगळे कॅपेबल होते. पण आता परिस्थिती बदललेली आहे. आता उच्चभ्रू सोसायट्यांना देखील असं वाटतं की अगर आप Politics खेलते हो तो हम Politricks खेलेंगे, म्हणजे त्यांनी देखील आता राजकीय डावपेच खेळायला सुरुवात केली आहे. तुम्ही म्हणाल कसं, तर त्यांना काय मतदान केंद्र त्यांच्या घराजवळ हवे. काय काय सोसायट्या मोठ्या असल्यामुळे मतदान केंद्र त्यांच्या घराच्या खाली, त्यांच्या कार्यक्रमाला आमदार, नगरसेवक, खासदार हे आले पाहिजे, ते खुश होतात. त्यांच्या एखाद्या समारंभात आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी आले पाहिजे, ते खुश होतात. त्यांच्यासाठी वेगळं काही करा, जसं वॅक्सिनेशन आहे म्हणा किंवा एखादं चांगलं आरोग्य शिबिर असेल, आधार कार्ड केंद्र असेल, ते आमच्या सोसायटीत ठेवा. जर ते ठेवलं तर आम्ही तुमच्या सोबत आहे. त्यानंतर त्यांना काय बगीचा आहे, आमचा बगीचा सुशोभित करून द्या, नूतनीकरण करा. आमच्या बगीच्यामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी तिथे काही सामान आहे ते द्या. आमची सोसायटीतली तरुण मंडळी आहे, या तरुण मंडळींची व्यायामशाळा आहे, हेल्थ क्लब आहे, तिथे साहित्य पुरवा. आमच्या सोसायटीमध्ये वृद्ध बांधव राहतात, त्यांना बसण्यासाठी खाली बाकडे द्या. आमच्या सोसायटीमध्ये मोठी सोसायटी आहे, कचरा मोठ्या प्रमाणावर येतो, ओला कचरा, सुका कचरा, त्यासाठी आम्हाला चार आणि सहा कचऱ्याचे डबे द्या. या सगळ्या मागण्या हे उच्चभ्रू सोसायटीवाले करतात. बघायला गेलं तर पैसेवाले आहेत. दोन आणि तीन कोटीच्या घरामध्ये राहणारे, पंधरा आणि वीस लाखाच्या आलिशान गाडीमध्ये फिरणारे, एका वेळेला मोठमोठ्या हॉटेलमध्ये जाऊन पाच ते दहा हजार खर्च करणाऱ्या या लोकांना राजकारण्यांकडून या सगळ्या सुविधा हव्या असतात आणि त्या देखील मोफत. त्या तुम्ही दिल्या, आम्ही तुम्हाला मतदान करू. म्हणजे एकंदरीत परिस्थिती काय झाली आहे तर Goregaon चा मी म्हटलंय विचारा, अख्ख्या Mumbai त आहे, अख्ख्या Maharashtra त चाललंय, पण आज Goregaon चा विषय आहे म्हणून मी तुम्हाला असं सांगतो की Goregaon त हेच चाललंय. राजकारणी Politics खेळतात, लोकांचा वापर करतात, लोकांना पैसे देतात. आज निवडणूक लढवायचं म्हणजे खायचं काम नाही. एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता इमानदार असेल, स्वच्छ असेल, त्याला मनापासून लोकांची सेवा करायची इच्छा असेल, पण तरी देखील त्याच्याकडे जर पैसे नसले तर तो उभा राहू शकत नाही आणि उभा राहिला तर तो निवडून येऊ शकत नाही. कारण आजची परिस्थिती अशी आहे, खासदारकी लढवायची वीस ते पंचवीस कोटी पाहिजे, आमदारकी लढवायची आहे सात ते दहा कोटी पाहिजे, अगदी नगरसेवक पद लढवायचं आहे तर किमान एक कोटी हे तुमच्या खिशात हवे. कारण लोकांना चांगली कामं करा, फरक पडत नाही. तुम्ही त्यांचे नाले साफ करा, त्यांचे शौचालय साफ करा, त्यांचे रस्ते चांगले करा, त्यांच्यासाठी सुविधा द्या, त्यांच्या मदतीला धावून या. एखादा आजारी पडला मग तो उच्चभ्रू सोसायटीत असो, चाळीत असो, झोपडपट्टीत असो, तुम्ही त्याच्यासाठी धावून गेला, त्याच्या हॉस्पिटलची व्यवस्था केली, त्याच्या बेडची व्यवस्था केली, तरी देखील जेव्हा मतदानाची वेळ येते तेव्हा तो सगळं काही विसरलेला असतो आणि ते राजकारण्यांनी हेरलंय. त्यामुळे राजकारणी आता कामं कमी करतात आणि जेव्हा निवडणुका जवळ येतात तेव्हा मग सोसायट्या, उच्चभ्रू सोसायट्या यांना काहीतरी सामान द्या, झोपडीधारकांना एक दोन दिवस आधी पैसे द्या, मंडळांना त्यांच्या कार्यक्रमासाठी पैसे द्या, त्यांना खुश करा हा जो मार्ग आहे तो राजकारण्यांनी अवलंबला आहे. आणि जेव्हा हे राजकीय नेते राजकारण खेळतात, Politics खेळतात, त्याच धर्तीवर आता मतदार जे Goregaon तले आहेत ते राजकीय खेळ खेळू लागलेत, म्हणजेच Politricks. ते देखील आता विचार करतात, तुम्ही आमची काही कामं करू नका, आम्हाला या वस्तू पाहिजे, जो देईल तो आमचा, जो नाही देईल त्याचा मार्ग मोकळा. आज ही स्थिती Goregaon त चालली आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की आता पहिल्यासारखं राजकारण राहिलेलं नाही. लोक त्यालाच मतदान करतात जो त्यांच्या मदतीला धावून येतो. तो कुठे, तर त्यांच्या ज्या सुविधा आहेत, त्यांना जे हवं आहे ते तुम्ही आधी त्यांना दिलं तरच ते मतदान केंद्रावर जाऊन त्याच्या बदल्यात तुम्हाला मत देतील. ही स्थिती आज Goregaon त आहे, ही स्थिती आज Mumbai त आहे, ही स्थिती आज Maharashtra त आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी नवा विषय घेऊन राजकीय तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.